गरम गरम चहा प्यायला मस्तपैकी मसाला टी. आणि त्याच्यानंतर पंखा एक दोन मिनटं राहू द्या जरा.
पंखा कुठे? अरे हा पंखा लाव की.
ओके लगाती हुई. ते कापूर लावलेला आहे आणि पंखे चालू आणि व्हिडिओ बंद. पण कपडे सगळे इकडे वाळत टाकलेत आणि बेडशीट वगैरे जीन्स पॅन्ट तर सुकायलाच मागत नाहीत. आणि हे बघा मस्त ग्रो होतंय झाड आता. हे छान वाटतं एकदम हिरवं हिरवं गा म्हणजे असं गावाची हिरवळ तर वेगळीच असते, पण इथं आपल्या ग्रीलमध्ये जेवढं करता येईल तेवढं करते मी. आणि हे मस्तपैकी कसं ग्रो होतंय बघा हळदीचं रोप वाटतं एकदम हिरवंगार असं वाटतं. आणि पाणी वगैरे याच्यावर पडलं की अजूनच एकदम छान वाटतं. आता या हळदीच्या रोपामध्ये बघा हे मनी प्लांट त्या दिवशी छोटं होतं आणि त्याच्यातच आता हे आंब्याचं झाड उगवलं. आता हे एका एका एवढ्या छोट्याशा बकेटमध्ये काय काय करायचं, आंब्याचं झाड करायचं, हळदीचं झाड करायचं का मनी प्लांट करायचं. किती छान वाटतं बघा, एकदम मन प्रसन्न. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर सकाळचा नाश्ता वगैरे सगळं झालं आमचं आणि आज होता ढोकला नाश्त्याला आणि चहा बनवलेला मस्तपैकी आता दाखवला तुम्हाला, मसाला टी बनवलेला. आणि आता काय करते, कामं बाकी आहेत थोडी आणि आज काय मी गेले नाही सकाळी आणि पाऊस पण खूपच आहे. तर लोणचं आणलं होतं, तर लोणच्याची पॅकिंग करते आता महिलांसाठी. माझ्या दुकानात ज्या लेडीज आहेत ना कामाला, तर त्यांच्यासाठी पॅकिंग करते. कारण हे एवढं पाच किलोचं लोणचं आणलं होतं, तर यातलं त्यांना पण देते थोडं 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 असं. तर ह्या पॅकिंगच्या पिशव्या पण आणल्यात आणि आता ह्याच्यामध्ये मला ठेवणार थोडं, बाजूला शेजारी पण थोडं थोडं दिलं, कारण आपल्याला जर दुसरीकडून येत असेल तर आपल्याला पण द्यायला पाहिजे, नाहीतर फक्त लोकांचं घ्यायचं नाही, आपलं फक्त ठेवून द्यायचं असं नाही. देणं घेणं कसं ह्या चालूच असतं. तर आता हे मी भरते, एक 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 पॅकिंग करायला सुरुवात करते. लोणचं दाखव ना दादा कसं आहे ते. टॉर्च नाही. लोणचं मस्तपैकी. तर आता हे पॅकिंग करते. पडशील दोघींनी डबे पण म्हणजे डबेच आणायला सांगितलेले त्यांना, तर काही जणी विसरल्या. तर यांना असे डबे भरून लोणचं देते. आमच्या घरात लोणचं म्हणजे दादाला नाही आवडत जास्त, तुला आवडत नाही ना जास्त? मसाला मसाला आवडतो, जिभेला पाणी सुटलं. आणि जास्त करून मला आणि साईला लोणचं आवडतं. मिस्टरांना पण मसा मसालाच आवडतो त्यातला, लोणच्यातला. आणि आपण क-, माझं म्हणजे आमचं कसं एकच दुकान ठरलेलं आहे होलसेलचं, जे जिथून सगळ्या वस्तू येतात आमच्या घरी. तर कसं बरं पडतं आम्हाला, स्वस्त पडतं. चहापत्ती घेऊ, काही कोणतीही गोष्ट घेतली तरी आम्हाला डिस्काउंट असतं. हॉटेलमध्ये पण आमच्या कशा सप्लायचं आहे ना हॉटेलमध्ये, तर तिथे पण आम्हाला डिस्काउंट म्हणजे समजा आमच्यासाठीच फक्त शंभरची डिश असेल तर ते आम्हाला पन्नासला मिळते, असं आहे. आहे ना हो? काय हो? हो, हॉटेलमध्ये डिस्काउंट आपल्याला भेटतं ना?
हम्म. हा,
हॉटेलमध्ये आपल्याला शंभरची वस्तू पन्नासला भेटते ना?
अरे मोठ्याने बोल काय ते.
हॉटेलमध्ये आपल्याला एखादी वस्तू समजा भाजीची भाजी आपण आणली, चायनीज आणलं तर शंभरची आपल्याला पन्नासला मिळतं, असं आहे ना?
हा, आपल्याला डिस्काउंट आहे पन्नास टक्के.
म्हणजे किती पन्नास टक्के डिस्काउंट असं आहे. म्हणजे सप्लाय होतं आमचं ना त्याच्यासाठी. आणि कशी आता व
पण ज्या हॉटेलमध्ये आपल्या चपात्या जातात तिथं.
होतेच आमच्या म्हणजे हॉटेलमध्ये ज्या चपात्या जातात ना तिथेच, दुसरीकडे असं. तर चला आता हे ज्यांनी डबे दिले ना त्यांना हे असं पॅकिंग करून देते मी. तर चला कंटिन्यू करते. तर पहिले हे सगळं पॅकिंग करून घेते नंतर, तोपर्यंत कंटिन्यू राहा, स्किप करू नका. तर पावसाळ्यात प्रत्येकाच्या घरात कसा असा कुबट वास किंवा असा घाणेरडा असा वास येतोच, किती पण आपण काही उपाय केले तरी. आणि कसं ते एअर फ्रेशनर वापरले तरी कसं तेवढ्यापुरतेच असतं ते. तर मी काय करते, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, वर्षाच्या बारा महिने आमचा एकच उपाय असतो. आणि आता जेव्हा आमच्या घरी थोडं हे आता मध्ये लोकं आलेले, त्यांनी पण विचारलेलं घरात एकदम म्हणजे काय वापरतं असं विचारलेलं. क तर मी सांगते तुम्हाला, असं कुबट वास येतो कपड्यांचा वगैरे, तर कपड्यांचा येतो त्याला आपण कसं कम्फर्ट वापर सॉरी काय कम्फर्टच वापरतो, किंवा मी शॅम्पूमध्ये काय करते, नाहीतर जास्त करून कम्फर्टच वापरते. आणि त्याच्यानंतर डेटॉल तर आहेच, पण डेटॉलपेक्षा कम्फर्टचा एकदम स्मेल चांगला येतो कपड्यांसाठी. आणि पंख्यावर काय आपण वाळतच टा असे दोरे बांधून वाळत टाकतो.
आणि मी जास्त करून हँगरला लावते पडदे, आपले पडद्याचे जे पाईप असतात त्याला हँगरला लावून वाळत टाकते. पण वासासाठी काय करते तर बाथरूममध्ये डांबर गोळी असतेच माझी, कारण झुरळा वगैरेंचा त्रास असतो, म्हणजे येतातच, आपण किती जरी नाही बोललं तरी असतात झुरळ थोडेफार का होईना, पण त्यासाठी डांबर गोळी ठेवले. आता बहीण आली होती माझी, त्यांनी सांगितलं प्रत्येक ठिकाणी डांबर गोळ्या ठेवलेल्या आहेत. मेडिकलमध्ये साठ रुपयाला पॅकेट मिळतं आणि असं आपण रोड साईडला घेतलं तर ते दहा दहावाले मिळतात. आणि कुबट वासासाठी म्हणजे काय करते तर हे आपल्याला तुम्हाला मी मशीन दाखवलंच होतं, तर हे मशीन शंभर रुपयाला आणलं होतं. हे मशीनचे पण आमच्याकडे खूप जणांनी अशी मागणी केली की घेऊन या आम्हाला पण, पण इझिली आपण पूजा भांडारमध्ये गेलो ना तरी इझिली मिळते आपल्याला पूजा भांडारमध्ये. तर आणि त्याच्यानंतर आपलं भीमसेन कापूर, तर या दोन गोष्टी आहेत ना त्या वापर करा तुम्ही, दिवसभर वापरा किंवा दोन तास जरी असं म्हणजे एक तुकडा असा हे करून ठेवला तरी दिवसभर तुमच्या घरात कसा, आम्ही कसं आमचं कंटिन्यू म्हणजे दोन दोन तासाचा असा गॅप असतो, पण क नाहीतर चालूच असतं असं वर्षाच्या बारा महिने, तर कधी असं गॅप पडेल पण हे कसं चालूच असतं. मी जरी विसरली, मी विसरत नाही असं, तरी मिस्टर किंवा मुलं लावतातच, त्यासाठी हे तुम्ही वापरू शकता. तर घरातील कुबट वास जाण्यासाठी आणि असा जो घाणेरडा वास जाण्यासाठी मी हा एक उपाय करते. घरात पॉझिटिव्हपणा पण राहतो आणि आपण कसं बोलतो लगेच केल्याने कसं होत नाही, हे कसं कंटिन्यू करायला पाहिजे. हे तर भीमसेन कापूर आपल्या घरासाठी वास्तूसाठी पण चांगलंच आहे. आणि मागे पण मी तुम्हाला असे आपल्याला जर आजार असतील त्याच्यावर पण कापूरचे उपयोग सांगितले होते. तर फॅन बंद केला तर गरमी होते खूप, तर सांगितले होते. पण पॉझिटिव्हपणा येण्यासाठी हा उपाय करा. आणि नेहमीप्रमाणे सांगते तुम्हाला, जसं की तुम्ही माझ्या घरात बघू शकता शेणी आणि धूप हा संध्याकाळच्या टायमाला निदान ते तरी करत जा, म्हणजे थोडं का होईना तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल तुम्हाला असो. तर हा घरात म्हणजे प्रसन्न वाटण्यासाठी आणि घरातील कुबट वास जाण्यासाठी हा उपाय मी करते. वर्षाच्या बारा महिने करते, पण पावसाळ्यात तुम्ही आव-, आवर्जून करा हा उपाय. तर चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसत राहा. तोपर्यंत बाय बाय.